नमस्कार, आज मी तुम्हाला कोकणातली एक वस्तू दाखवणार आहे.
विशेष.
विशेष वस्तू आहे ती.
अरे एकदम बकवास वस्तू आहे, बघू पण नका.
तुम्हाला माहिती आहे का? मला माहिती नाही. शुभमचं काय ऐकू नका.
शी घाण आहे, बकवास एकदम. शी शी शी
हे पहा, ही जी वस्तू आहे,
ही वस्तू आहे अक्कल आहे.
ही वस्तू आहे, याला म्हणतात वावडींग. वावडींग म्हणजे आत्ताची जुनी लोक याचा उपयोग आहे ना औषध म्हणून करत होती.
म्हणजे आजूबाजूची लोक याचा उपयोग करायची.
मग काय कमी नाही.
आणि खूप काही उपयोग आहे त्याचा.
आतू काय
असे पाहू शकता तुम्ही, असे मणीमणीसारखे दिसतात.
पाहू शकता आतूला. आतू बघा बकवास काहीतरी घाण खाते.
<laughs> तर हे चवीला पण
तुम्ही बघा, मी सांभाळा
थोडी गोड पण म्हणता येणार ना, तुरट अशी चव आहे याची.
काय बघूया.
काय
ज्यांनी आणले ना त्यांना आपण विचारूया.
ते ठीक आहे, आणून
चला आता काका, उद्या काय म्हणताय तुम्ही?
उद्या गेलो तर आणीन मी.
हां, का फांदी तोडून आणणार?
वावडंगाची फांदी म्हणजे जंगलात.
मेला.
जंगलात?
अगं जंगल असते ग.
मग त्या जंगलात आम्हाला न्यायला कबूल नाहीत ते.
नाही.
पातुरे.
हो, तरी वाटाण्यासारखी असतात म्हणतात ना फळं.
हां,
मग आता लोक घेऊन जातात म्हटल्यानंतर किलो कशी किलो आहेत ती विकतात तुम्ही?
कमीत कमी तर 300-250 पर्यंत किलो आहे.
इथे आहे पण गावामध्ये जास्त असेल ना, आपलं मुंबईला जास्त भाव असेल.
हां, तिकडे तिकडे जास्त असेल, कारखाना जास्त असेल, तो का आम्हाला सांगताय
मुंबईचं काय माहित.
मग हे तुम्ही घेऊन येता रोज?
नाही. कधीतरी जायचं, आता सीझन आहे म्हणून बघायचं मिळाली तर.
अगदी छोटी आहे, म्हणजे राईपेक्षा थोडी नाही, धण्यापेक्षा
धण्यापेक्षा जरा जरा मोठी.
वाटाणे वाटाण्यापेक्षा जरा लहान आहे, काळे वाटाणे ना.
जरासे मोठे, धण्यापेक्षा जरा मोठे. आणि याच्या या काड्या आहेत ते काढून टाकायच्या. मस्त.
चांगली किती.
हो.
अच्छा, म्हणजे हे ओले असतात आणि नंतर सुकवतो आपण.
ओले असतात ना, लाल हिरवा हे लाल कलर असतो पिकली तर.
ह्यांचा रंग कसो असता बियांचो?
हिरवा पहिला,
पहिला हिरवा असतो आणि नंतर?
हिरवा असतो हिरवा.
नंतर हा असं लाल होतो.
अच्छा, आता हा लाल आहे म्हणजे सुकवतात काय?
हां.
लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांसाठीच वावडींग ही अतिशय गुणकारी आहे.
मस्त.
हे कृमीनाशक असून कृमींपासून होणाऱ्या सर्व आजारांवर हे गुणकारी आहे.
पुढं फळं आणतो ना.
हे रक्तशुद्धीचं काम करतं, हे मूत्रविकारावर देखील काम करतं. त्याचप्रमाणे अपचनाची समस्या देखील यामुळे दूर होते आणि विविध आजारांवर हे उपयुक्त आहे. तुम्हाला मी म्हणाले होते ना की वावडींग झाडं काका घेऊन येतील. वावडींग झाड आणि फळ हे काय असते हे तुम्हाला पण माहिती असायला पाहिजे ना. तर काका आज गेले होते आणि तुम्ही पाहू शकता काकांनी झाडं पण दाखवायला आणली आहेत आणि ही फळं आहेत.
हे बघा कशी फळं आहेत. अरे काका, ही फळं कच्ची आहेत,
हे.
खाऊ शकतो? चांगली लागतात काय?
हो, चांगली लागतात.
मी खाऊन बघू?
बघ का.
पण काका हे कच्चा दिसतंय.
पिकली नाही.
मग ही कच्ची आहेत.
हां, म्हणजे चांगले आहेत पण.
पण कच्ची आहेत, खाऊन बघते मी एक. खाऊन बघते. फळं खाताना पण माहिती असूक लागता, नाहीतर असा व्हायचा विषारी पण फळं असतात. आता ही वावडींची फळं माहिती आहेत आपल्याला, म्हणून मी बिंदास खातीये. काका
डोंगर.
आता मला सांगा, माका सांगा तुम्ही हे खंय ना आणलं झाडा, म्हणजे सड्यावर ना?
सड्यावर.
किती लांब सडो?
बरंच लांब आहे, गाडी येऊन गेली.
खयची गाडी? टू व्हीलर की टू व्हीलर?
हे होय.
Two wheeler. अच्छा, म्हणजे रोडपासून आतमध्ये किती किती किलोमीटर तरी अंदाजान?
तरी 1-2 किलोमीटर आहे.
पण जाऊ कसं रस्तो आहे?
काताळ.
काताळ. पण असं झाडी आता पावसाळ्यामध्ये ना गवतं वाढलेली असतात ना, मग किती गवतं अशी वाढलेली गवतं, मग त्या गवतातून रस्तो काढत काढत जायला लागतं.
आता एवढं एवढं आहे गवत. हां.
म्हणजे असं जंगल आहे काय? मग माका का नाही घेऊन गेला हो?
नाही.
हा का जाऊ लय म्हणजे कठीण रस्तो आहे.
मग कातळ उडूकच मागणं.
अगं हे रान पण असेल ना पावसाळ्याचा.
हो काय?
हां.
आणि कातळामध्ये तुम्हाला माहिती आहे का की आता म्हणजे असं काय काय काटेरी इतक्या वनस्पती असतात ना, म्हणजे काटेरी ती झुडपं वगैरे, की चप्पलमधून पण काटे आतमध्ये रुजतात आणि ज्यांना सवय आहे ना ते जाऊ शकतात.
होय.
तर तुम्ही पाहू शकता काकांनी कष्ट करून आणलेली झाडं. दाखवते मी तुम्हाला. पानं पण बघा कशी आहेत. ही पानं पाहू शकता कशी आहेत. आणि ही फळं, आता ही फळं आहेत ना, ही कच्ची आहेत, ही पिकतात. पिकतात तेव्हा यांचा रंग कसा असतो काका?
पिकतात ही पक्की आहे. लाल.
लाल रंग असतो. आणि तेव्हा काका चवीला कशी असतात तेव्हा ही फळं?
गोड.
गोड असतात ना? अच्छा, मग आता काका मला सांगा, हे वावडिंगचं झाड आहे, वेल नाही ना ही?
नाही.
मग हे झाड जगू शकतं?
नाही झालं.
इथे नाही जगत. आणि तुम्हाला माहिती आहे का, हे झाडं आहेत ना ती ऑटोमॅटिक येतात, म्हणजे निसर्गतःच येतात, ती लावायला नाही लागत. आणि हे वावडिंगच्या फळं म्हणजे धण्याच्या आकारापेक्षा थोडीही मोठी आणि याचे खूप उपयोग आहेत. म्हणजे छान, ते मी तुम्हाला उपयोग सांगितलेच याआधी काय काय आहे, म्हणजे कसं आहे.
का?
तर मस्त काहीतरी वेगळं बघायला मिळालं. लहानपणापासून ऐकत होते ना वावडिंग. ही पानं का काय पानांचा पण उपयोग होतो का काय? नाही ना, फक्त फळांचा उपयोग होतो वावडिंग.
नाही नाही, पानांचं काय. हां. होय.
मस्त मस्त काका, thank you very much. तर फ्रेंड्स, आता मी हा व्हिडिओ इथे स्टॉप करते, पण मला सांगा तुम्हाला माहिती आहे का हे वावडींग म्हणजे काय? आणि काका हे कोकणातच मिळतं की खंय खंय मिळतं या झाड? कोकणातच असतं का जास्त?
नाही नाही, कोकणातच जास्त.
म्हणजे बघा कोकण म्हणजे झाडं म्हणजे संपत्ती आणि संपत्तीचा खजिना, सगळं काही कोकणात मिळतं. मस्त. म्हणूनच मला माझ्या कोकणाबद्दल खूप अभिमान आहे. पण असं पण नाही, मला भारताबद्दलच अभिमान आहे, कारण आपल्याला तुम्हाला माहितीच आहे की ठिकठिकाणी वेगवेगळ्या जमिनी आणि वेगवेगळ्या जमिनीमध्ये वेगवेगळी पिकं येतात. तर मस्त काकांनी आज काकांमुळे मला नवीन बघायला मिळालं. त्याला मी सांगितलं की काका मला वावडिंगचं झाड, मला तिला जायला नाही मिळालं तिथे, त्या जंगलामध्ये सड्यावर मला जायला नाही मिळालं, पण काकांनी माझ्यासाठी ही एका अर्थी भेटच दिली आहे काकांनी मला. <laughs> मस्त. तर फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटलं मला नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. चॅनलमध्ये नवीन असल्यास चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.